नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूर प्रेस क्लब परिसरामध्ये आहे आणि जे माजी आमदार भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर मिलिंद माने, उत्तर नागपुरातील भारतीय जनता पक्षाचे ते उमेदवार सुद्धा होते, त्यांच्यावरती या निवडणुकी काळामध्ये आरोप करण्यात आले विरोधकांच्या वतीने. काय सांगाल सर, तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली आणि जे तुमच्यावरती आरोप झाले त्याचा खुलासा केला.
यावेळेस जे आहे निवडणूक जी पार पडली ती चांगली झाली, परंतु माझे
एक अजूनही असं झालं निवडणूक काळामध्ये की तुमच्या संदर्भात एक पत्रक काढण्यात आलं, एक समाज माध्यमामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला, तुम्ही पाय धुताना दिसत आहात.
हा, वास्तविक पाहता हा जो आहे हा व्हिडिओ व्हायरल ती घटना जी आहे ती बरोबर आहे. वास्तविक पाहता इंदोरा वस्तीतील सुदर्शन कॉलनीमधील एक अभिजित तांबे म्हणून सफाई कामगार आहेत, ते अनुसूचित जातीचे आहेत, शेड्यूल कास्ट आहेत, वाल्मिकी समाजाचे आहेत आणि त्यांनी कोरोना काळामध्ये मेयो आणि मेडिकलमधून अनेक मृतदेह जे आहेत स्मशानभूमीवर येऊन त्यांचे अंत्यसंस्कार केले, ज्या ठिकाणी नातेवाईक जाऊ शकत नव्हते किंवा नातेवाईकांनी तिथे जाण्यापासून नकार दिलेला होता, अशा मृतदेहांचं त्यांनी अंत्यसंस्कार केले, त्यांच्या रक्षा विसर्जन केले, त्यांच्या तोंडामध्ये पाणी देखील टाकलं आणि आपला जीव धोक्यात टाकून PPE kit घालून त्यांनी हे सर्व काम केलं. तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी अशा सफाई कामगारांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून त्यांनी सुद्धा एका सफाई कामगाराला आपल्या घरी बोलून त्यांचे चरण धुतले होते आणि त्यांना नमस्कार करून त्यांना सन्मानित केलेलं होतं. तसेच कृती आम्ही देखील सर्वांनी करावी हा पक्षाचा आदेशच होता. सर्व मंत्री, सर्व खासदार, सर्व आमदार, माजी आमदार यांनी ते काम करावं आपापल्या मतदारसंघामध्ये म्हणून तो आदेश होता. माझ्याही इकडे तो कार्यक्रम माझ्या मतदारसंघामध्ये सुदर्शन कॉलनी इंदोरा येथील देवी मंदिरामध्ये तो आम्ही घेतला. त्या काळचे प्रवीण दटके साहेब जे शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होते ते आले होते. त्यांनी पहिले चरण धुतले, त्यानंतर मी धुतले, परंतु व्हिडिओ एडिट करून केवळ मीच चरण धुतल्याचा व्हिडिओ व्हायरल केला आणि मला मनुवादी म्हणून संबोधण्यात त्या ठिकाणी आलं, लाचार म्हणून संबोधण्यात आलं, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणारा म्हणून व्यक्ती संबोधण्यात आलं आणि बौद्ध जनता हे सहन करणार नाही अशा पद्धतीचे त्यांनी पत्रकं काढले, व्हिडिओ व्हायरल केले माझे एडिट करून. तर म्हणून मी माझ्या जनतेला सांगू इच्छितो की मी कोणत्या ब्राह्मणाचे पाय धुतलेले नाही आहे.
त्या ब्राह्मणाचे पाय धुतले असते तर मी कदाचित तुमचा गुन्हेगार असतो. मी एका अनुसूचित जातीच्या माणसाचे पाय धुतले, ज्यांनी अतुलनीय ईश्वरीय सेवा कार्य केलं त्याचे मी पाय धुतलेले आहे आणि त्याचा सन्मान केलेला आहे, त्याला प्रमाणपत्र दिलं आहे, त्याला नवीन कपडे दिले आहे आणि त्याला शाल श्रीफळ देऊन आम्ही त्याचा सन्मान केलेला आहे. तर म्हणजे तो अनुसूचित जातीचा, मी अनुसूचित जातीचा, इथे कुठे जातीवाद आला? एका शेड्यूल कास्ट माणसाचे पाय एका शेड्यूल कास्ट माणसाने धुतले तर त्यामध्ये मनुवादी मी कसा झालो? तर मी माझ्या समाजाला हे सांगू इच्छितो की मी हे अत्यंत मानवीय दृष्टिकोनातून ते काम केलेलं होतं आणि तो त्या पाठीमागे पक्षा आदेशही जसा होता त्यानुसार मी हे काम केलेलं आहे. यामध्ये मला माझ्या समाजाचा कुठे अपमान करणे किंवा त्यांना म्हणजे काही बोलण्यासाठी जागा निर्माण करून देणे असा माझा मुळीच उद्देश नव्हता.
RSSचे तुम्ही सेवक आहात असाही अपप्रचार करण्यात आला निवडणुकी काळात.
कसं आहे की मी भारतीय जनता पक्षाचा असल्या कारणाने मला दसऱ्याच्या शस्त्रपूजनाच्या कार्यक्रमाचे निमंत्रण येत राहतात. ससन्मान ते लोक मला निमंत्रण आणून देतात आणि आम्ही देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित येतो. तर त्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती देत असताना जेव्हा ध्वज प्रणाम होतो तर सर्वच लोक त्या ठिकाणी ध्वजाला प्रणाम करतात आणि मी देखील त्या ध्वजाला प्रणाम केला होता. मी नुसतं ध्वजाला प्रणाम करणे ही माझी कृती मनुवादी कशी ठरू शकते? मी संघाचा व्यक्ती कसा ठरू शकतो? सर्वांनी जे कृती केली आणि ध्वजा प्रती सर्वांनी आदर व्यक्त केला, तो आदर मी देखील व्यक्त केला, तर मी संघाचा कसा, मी संघदक्ष कसा, या संदर्भाने त्यांनी मला माझ्या समाजामध्ये बदनाम करण्याचा प्रयत्न केला. मला मतदान करणारा माझा हिंदू समाज आहे, मला मतदान करणारा बौद्ध समाज आहे, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, शीख आहे. तर मला त्या त्या धर्माच्या कार्यक्रमांमध्ये जेव्हा जावं लागतं तर मला एखाद्या मंदिरामध्ये आरती देखील करावी लागते, गणपतीला आरती करावी लागते, मस्जिदमध्ये गेलो तर मला मथा टेकावा लागतो एखाद्या दर्ग्यावर. मला ख्रिश्चन समाजामध्ये चर्चमध्ये गेल्यानंतर जे येशू म्हणावं लागतं, हालेलुया म्हणावं लागतं, प्रेज the Lord म्हणावं लागतं. मी मुस्लिम समाजामध्ये गेलं तर दर्ग्यावर मथा टेकावा लागतो, शीख समाजामध्ये गेलं तर मला तिथे मथा टेकून बोले सो निहाल सत श्री अकाल म्हणावं लागतं. तर मी राजकीय क्षेत्रात काम करतो तर सर्व धर्मांचा सन्मान करणे आणि त्यांच्या विषयी मला म्हणजे त्यांचा मान राखणे हे माझं कर्तव्य आहे, कारण ते सर्व माझे मतदाते आहेत. तर मला सर्व लोकांना घेऊन जावं लागतं. मला बुद्ध विहारामध्ये जातो, मी बुद्धवंदना म्हणतो, त्रिवार नमस्कार करतो, भंतेजींना त्रिवार नमस्कार करतो, दीक्षाभूमीवर जातो. तर म्हणजे मी सर्वच ठिकाणी मला माझं जे आहे, जिथे जिथे माझा समाज आहे आणि मतदाते आहेत त्या त्या कृती मला कराव्या लागतात. तर ते एका राजकीय व्यक्तीच्यासाठी कसं बंधनकारक राहू शकतो.
एक आरोप असाही होत होता की देवेंद्र फडणवीस ज्यावेळी संविधान चौकातून त्यांनी म्हणजे नामांकन अर्ज भरायला जात होते, तर संविधान चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करताना जय श्री रामचा जयघोष झाला आणि तुम्ही सुद्धा तिथे सहभागी, तुमचा सुद्धा सहभाग होता असं बोललं जात आहे.
आमच्या पक्षाचे 3 आमदार मोहनजी मते, कृष्णाजी खोपडे आणि देवेंद्र फडणवीस साहेब, पहिल्या 3 आमदारांनी जेव्हा अर्ज दाखल केला तर त्या वेळेस माननीय नितीनजी गडकरी साहेब त्या ठिकाणी आले, तर ते जेव्हा आणि नेते मंडळी जेव्हा त्या ठिकाणी आले तर संविधान चौकामध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्याच्या म्हणजे बॅरिगेटच्या बाहेर जे श्रीरामाचे नारे लागले हे सत्य बाब आहे. मी त्याला नाकारू शकत नाही. ते उत्स्फूर्तपणे कार्यकर्त्यांनी लावलेत, पण त्याला मी तर पुतळ्याच्या जवळ उभा होतो, तिथून काही मी काही कुणाला असं नका बोलू असं म्हणू शकत नव्हतं, पण ती लागलेत ही मात्र <clears throat> ती घटना तिथे घडली. आता वास्तविक पाहता त्यासाठी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, सुलेखाताई कुंभारे, मिलिंद माने हे बौद्ध समाजाचे असल्यानंतर ते कसे काय दोषी ठरतील? ज्या कार्यकर्त्यांनी म्हणजे आम्हाला काही विचारून नारे नाही लावले आणि आम्ही काही त्यांना म्हणजे तुम्ही हे नारे लावा असं काही त्यांना हे म्हणालं नाही.
नाही, पण हे कितपत म्हणजे असे नारे घोषणाबाजी करणं
वास्तविक पाहता ते नारे नको लागायला पाहिजे होते, कारण तिथे नको लागायला पाहिजे हे मताचा मी देखील आहे, परंतु ते लागले तिथे.
नाही करायला हवं ना.
आता त्यासाठी आम्ही दोषी कसे? आमचा काय त्याच्यामध्ये म्हणजे हे होता, चूक काय होते?
तुम्ही काय सांगणार ते जे जय श्रीरामचे नारे त्या संविधान चौकामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यांजवळ लागले, तुम्ही काय समाजाला सांगणार?
वास्तविक पाहता पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संविधान चौक आहे, संविधान हे सर्वांचं आहे, संविधान चौक सर्वांचा आहे, डॉक्टर बाबासाहेब सर्व धर्मांचे आहे. उद्या समजा शीख समुदायाचं तिथे आंदोलन झालं आणि त्यांनी बोले सो निहाल हा नारा लावला तर तो काय संविधान विरोधी होईल, बाबासाहेबांच्या विरोधी होईल? एक मुस्लिम समाजाने NRC आणि CAAचं आंदोलन लढत असताना बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊनच ते लढलं, तर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नेते नाही झालेत का? शिवाय अन्य हिंदू धर्मीय तिथे आंदोलन करतात, आदिवासी आंदोलन करतात, तिथे आदिवासींचे नारे लागतात, बाकी ख्रिश्चनांनी समजा तिथे काही आंदोलन केलं,
नाही, संविधान चौकामध्ये नारे घोषणाबाजी होईलच, परंतु जिथे बाबासाहेबांचा पुतळा आहे म्हणजे तो प्रिमायसेस म्हणजे जे जिथे म्हणजे गार्डन आहे आणि तिथे बाबासाहेबांचा पुतळा आहे तिथे
हा हा नाही नाही गार्डन मध्ये नाही लागले, गार्डनच्या बाहेर लागले, रोडवर लागले, रस्त्यावरच लागले, नारे रस्त्यावरच लागले.
बाहेर लागू शकतात ना, हा तर रस्त्यावर लागू शकतात ना,
रस्ता तर सर्वांचा आहे.
कारण तिथे सर्व समाजांचे तिथे आंदोलन होतंय, मोर्चा निघतोय,
हा, आता त्याच रस्ता ज्या त्या रस्त्याने आले, रस्त्यावरच लोक उभे होते, रस्त्यावरच नारे लागले, प्रेमा हा आतमध्ये नाही लागले.
म्हणजे रस्त्यावर लागले, म्हणजे प्रिमायसेसच्या आतमध्ये.
आम्ही होतो ना, प्रिमायसेसच्या आतमध्ये नाही लागले, रस्त्यावर नारे लागले.
मग तो जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो कुठला आहे?
हा, तो आवाज, आता आवाज रस्त्यावरचे नारे लागले तरी तो कॅप्चर होत असताना तो व्हिडिओ, पण आतमध्ये पुतळ्याच्या जवळ जय श्रीरामचे नारे नाही लागले, रस्त्याच्या बाहेर लागले.
तुम्ही माझा पुन्हा तोच प्रश्न आहे माने साहेब. आता बघा तिथे म्हणजे एक निगेटिव्हिटी त्या संविधान चौकातून पसरवण्यात आली निवडणुकी काळामध्ये की जय श्रीरामच्या जयघोष करण्यात आला.
जी हा,
आता आंबेडकरी समाजांसमोर तुम्ही काय सांगाल?
की ही जे आता जय श्रीरामचे नारे लागले हे काही ठरवून लावलेले नाही, म्हणून समाजाने त्याच्याबद्दल वाईट मानू नये असा मताचा मी आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत हे सर्व समाजाचे आहेत, सर्व जातीचं प्रतीक आहे, सर्व धर्माचं प्रतीक आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आपलं दुःख मांडण्याच्यासाठी सर्व जातीचे व्यक्ती येतील, आनंद देखील सर्व जाती धर्माचे व्यक्ती तिथे करतील. तर बाबासाहेब आंबेडकरांना केवळ आपण आपल्या धर्माच्या समाजाच्या चौकटीतच बंदिस्त करावं असं मला वाटत नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांना आपण खुलं ठेवलं पाहिजे.
सर्वांची बरोबर,
हा, सर्वांचे आहेत ते, सर्व जाती धर्माचे आहेत ते. आता बाबासाहेब आंबेडकर हे सर्व दीन दलित पीडित जे असतील, दुःखी असतील, ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्या सर्व ते महामानव आहेत, ते भारतरत्न आहेत, ते विश्वरत्न आहेत.
विश्वरत्न आहे, विश्वरत्न आहे.
ते आता जपानमध्ये जेव्हा अन्याय होतो तर बाबासाहेबांचा फोटो लावण्यात येतो. जापनीज लोकांशी सोबत बाबासाहेबांचा तसा काय संबंध, परंतु ते बाबासाहेब आंबेडकर हे आता विश्वगुरु झालेले आहेत, अन्याय अत्याचाराचं एक प्रतीक झालेलं आहे.
पण असं बघा, आता तुम्ही बोललेत म्हणून मला हा प्रश्न पडलेला आहे. जिथे म्हणजे भारतामध्ये ज्याप्रमाणे म्हणजे बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार व्हायला हवा तसा प्रचार प्रसार होत नाही, परंतु विदेशामध्ये प्रचार प्रसार सर्वाधिक आहे. काय नेमकं काय कारण असेल?
नाही, मला असं वाटतं कसं आहे, बौद्ध धर्म जो आहे, बौद्ध धर्म जेव्हा आम्ही त्याला अभ्यासतो, वाचतो आणि अनुसरतो, तर बौद्ध धर्म जो आहे हा अत्यंत कठीण आहे आचरणासाठी. बौद्ध धर्माच्या पंचशिलाच्या पहिल्याच ज्या प्रतिज्ञा आहे की मी नाही 22 नव्हे,
22 प्रति पंचशील,
पंचशीलच पाळणं इतकं कठीण आहे. म्हणजे विशेषतः सुरामेरय मद्य, मी मद्यपान घेणार नाही वगैरे वगैरे, पंचशिलाचंच पालन आम्ही करू शकत नाही.
पंचशिलाचे पालन करू शकत नाही.
तर आर्य अष्टांगिक मार्ग आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ह्या पालन करण्याच्यासाठी सर्वसामान्य माणसाला अत्यंत अडचणीचा आहे या काळामध्ये. म्हणून बुद्ध धर्म जो आहे महिलां जास्त आचरणात आणताना दिसतात, पुरुष विहारांमध्ये फार कमी दिसत आहेत. नवयुवक जे आहेत ते आपल्या सोयीनं धर्माचं आचरण करतात. तर या पद्धतीने आता जो म्हणजे बुद्ध धर्म जो आहे वाढायला पाहिजे ज्या पद्धतीने, त्या पद्धतीने तो वाढताना दिसत नाही. परंतु ही जी आताच्या काळातली ही जी स्थिती निर्माण झालेली आहे, म्हणजे ख्रिश्चन धर्म म्हणतो की आम्ही धोक्यात आहोत, मुस्लिम धर्म म्हणतो की आम्ही धोक्यात आहोत. आता मुस्लिम धर्म विदेशामध्ये लोक सोडत आहेत, कारण त्यांना ते मुस्लिम धर्माचे जे कडक जे नियम आहेत ते नाही आता लोकांना पाळून होत.
नियम आहे.
ख्रिश्चन धर्म लोक सोडत आहेत. बुद्ध धर्माचं आचरण आपल्या मध्यम मार्गातून इतर लोक ठिकाणी करतात आणि आश्चर्य नाही वाटू देऊ आपण
शांती शांतीचा संदेश देणाराच हा बुद्ध धर्म आहे.
जगामध्ये आजच्या तारखेमध्ये अमेरिकेमध्ये मुस्लिमांमध्ये बुद्ध धर्म स्थिरावतो आहे, कारण बुद्ध हे शांतीचं प्रतीक आहे आणि सर्व लोकांना शांती हवी आहे. परंतु मानवाला ह्या ही जीवनाचं सुख उपभोगत घेऊन जगायचं आहे. म्हणून आता सर्व मानवतेचाच कल ऐहिक सुखाकडे वाढलेला असल्या कारणानं अन्य केवळ बौद्ध धर्मच वाढीची स्थिती आहे असं नाही म्हणत, ही हिंदू धर्मीयांची सुद्धा आहे, ही चिंता मुसलमानांची आहे, ही चिंता ख्रिश्चन धर्मीयांची आहे. सर्व आपापले धर्मसंस्थापक आपापल्या धर्माला वाचवून ठेवण्यासाठी प्रयत्न आहे. पण शेवटी कोणत्याही माणसाला जगण्यासाठी धर्म हा लागेलच. धर्म बाबासाहेबांच्या व्याख्येनुसार ही अफूची गोळी आहे आणि धर्म संस्कार हे लागतातच, कारण सर्व जे संस्कार होत असतात जन्मापासून अंत्यविधीपर्यंत ह्याला काहीतरी धर्माची चौकट लागते, तेवढ्या पुरता धर्म पाळला जाईल. परंतु जगत असताना मात्र धर्माच्या शृंखला ज्या आहेत ना त्या कुठेतरी गळून पडलेल्या असतात.
या निवडणुकी काळामध्ये जे बदनाम करण्यात आलं उत्तर नागपुरामध्ये, कोणाचं कटकारस्थान असू शकते?
सरळ सरळ माझ्या विरोधकांचं, माननीय नितीन राऊत साहेबांचं, मी त्यांचा आदर करून त्यांचं नाव घेतो आहे, परंतु त्यांनी आपल्या पक्षामध्ये आपलं स्वतःचं नाव मोठं करावं, कर्तृत्वानं मोठं व्हावं. कुणाचे पाय कापून मोठं होण्यापेक्षा आपली उंची वाढवली असती तर ते मला अधिक बरं वाटलं असतं. डॉक्टर मिलिंद माने एका समाजसेवी माणसाला जो निष्कलंक आहे, ज्यांनी कुणाचंच वाकडे केलेलं नाही, कुणाला दुखावलेलं नाही आहे, आपलं संपूर्ण जीवन या समाजाच्यासाठी आणि लोककल्याणासाठी वेचलेलं आहे, अशा माणसाला अत्यंत अशा खालच्या स्तरावर जाऊन बदनाम करणे, मनुवादी म्हणणे, आंबेडकर समाजाला धोका देणारा समजणे, माझी जात बदलवणे, माझा धर्म बदलविणे, हे कोणती कामं आहेत? ही कोणती कामं आहेत? ही त्यांनी करू नये, कारण ते एक मोठे व्यक्ती आहेत. पाचव्यांदा ते या ठिकाणी आमदार झालेले आहेत, मोठ्या मोठ्या संविधानिक पदांवर त्यांनी आपलं स्थान हे, तर एका साध्या माणसाकडून त्याला म्हणजे हरण्याची भीती आहे, तर अशा खालच्या पद्धतीचा प्रचार त्यांनी करू नये, ते कुठेतरी थांबवलं पाहिजे.
नितीन राऊत यांचे जे प्रतिस्पर्धी आहेत ते डॉक्टर मिलिंद माने आहेत आणि निवडणूक काळामध्ये सुद्धा ते प्रतिस्पर्धीच होते आणि काटेकी टक्कर जी उत्तर नागपुरामध्ये होती ती नितीन राऊत वर्सेस डॉक्टर मिलिंद माने अशी होती. परंतु त्या काळामध्ये डॉक्टर मिलिंद माने यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करण्यात आले, त्यांच्या विरोधात पत्रकं काढण्यात आले, त्यांना बदनाम करण्यात आलं, परंतु त्या बदनामीला सुद्धा ते भिले नाही आणि आज त्यांनी त्या जे बदनामी करण्यात आली त्यांची, या संदर्भात त्यांनी एक खुलासा केलेला आहे. पत्रकार परिषद त्यांनी घेतलेली आहे नागपूर प्रेस क्लब येथे आणि संपूर्ण खुलासा केलेला आहे. माझी बदनामी करू नका, मी एक साधा व्यक्ती आहे आणि समाजाचा व्यक्ती आहे, असं डॉक्टर मिलिंद माने सर यांनी सांगितलेलं आहे. सर, तुमचं खूप खूप धन्यवाद, जे माझ्या डिजिटल माध्यमांमध्ये तुम्ही एक चांगली एक मुलाखत दिली आणि भविष्यामध्ये तुम्ही असेच सकारात्मक कामं करा आणि सकारात्मक विचार हे जनमानसांमध्ये पोचवाल अशी अपेक्षा आम्ही करतोय.
मी आपला आभारी आहे.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय.